मनाने खंबीर असलेले डॉक्टर शिरीष वळसंगकर असे कसे स्वतःचं जीवन संपवतील? गेल्या 3 महिन्यामध्ये त्यांच्या जीवनात असे कोणते वादळ आले? डॉक्टरांचा एक विश्वासू सेवक सत्यवानने सारे सांगितलं आहे. डॉक्टर वळसंगकर यांना हॉस्पिटलमध्ये जे जे चालले होते त्याचा वैताग आला होता. त्यांनी स्वतः लक्ष घालायला सुरुवात केली. तेव्हा महत्वाकांक्षी असलेली मनीषा त्रस्त झाली. तिने काळे विद्येचाही प्रयोग सुरू केला. बिबा, लिंबू आणि काळ्या बाहुल्या ती रुग्णालयातील वेगवेगळ्या भागात ठेवू लागली, असा दावा या सेवकाकडून करण्यात आलाय. डॉक्टर वळसंगकर यांनी सन 2017 पासूनच सर्व कारभार आपला मुलगा आणि सुनेकडे दिला होता. त्या काळामध्ये मनीषाने मनमानी सुरू केली. MRI film खरेदीत पैसे लाटू लागली. परस्पर भंगार विकू लागली. रुग्णांच्या बिलात गाळा मारू लागली. तिच्याबद्दल कोणी तक्रार केली की मनीषा त्या कर्मचाऱ्याला काढून टाकायला भाग पाडायची. त्यातूनच हे सत्यवानलाही काढून टाकले होते. सत्यवान आणखी बोलता झाला, त्या बाईची कारस्थाने मी डॉक्टरांना सांगायचो, नेहमी भेट घ्यायचो, पण सतत त्या बाईबद्दल ऐकून डॉक्टर वैतागून गेले होते. म्हणायचे, तिच्याबद्दल काही सांगू नको, तू बस निवांत, गप्पा मारू. पण एक दिवस डॉक्टरांनी ठरवले आणि गेल्या 3 महिन्यांपूर्वी डॉक्टरांनी सर्व कारभार आपल्या हाती घेतला. बाईचा जळफळाट झाला. लोकांना दम भरू लागली. हा डॉक्टर 6 महिन्यात मरणार आहे, मग मीच आहे अधिकार पदांच्या खुर्चीवर. रिक्षातून जायची, लिंबू आणि बिबा आणायची. अमावस्येच्या दिवशी मनीषा ही ऑन ड्युटीज अचानक रिक्षामधून जायची. कुठे जायची हे ठाऊक नाही, पण येताना लिंबू, बिबा आणि काळ्या बाहुल्या घेऊन यायची. त्या साऱ्या दवाखान्यात ठेवून जायची. एक मशीन बसवतानाही तिने खाली या वस्तू ठेवल्याचं सत्यवानने सांगितलंय. डॉक्टरांनी आणि मॅडमनी त्या बाईला गुरुवारी केबिनमध्ये बोलावून घेतले होते. सत्यवान म्हणाला, त्यावेळी मला डॉक्टरांनी जायला सांगितले. तिथे काय झालं ठाऊक नाही, पण आत्महत्येच्या दिवशी 6 वाजता डॉक्टरांना मला भेटता आलं नाही. नळाला पाणी येण्याचा दिवस असल्यानं मी येत नसल्याचं कळवलं. पण कधीही मोठा आवाज सहन न करणारे डॉक्टर रात्री 8:30 वाजता त्यांनी टीव्हीवरील IPL मॅचचा आवाज मोठा लावला आणि बाथरूममध्ये जाऊन स्वतःवर फायर करून घेतलं. डॉक्टर जसजसे हॉस्पिटलमध्ये यायला लागले तशी त्यांची बैठकही वाढली. तो सेवक म्हणाला, डॉक्टरांनी मलाही हॉस्पिटलमध्ये येऊन 2 तास बसायला सांगितलं. सत्यवान म्हणाले की हे त्या बाईला आवडलं नाही, पण माझे येणे चालूच होते. डॉक्टरांना मनीषाचे सारेच समजले तेव्हा तिचे अधिकार काढून टाकले. तिला हॉस्पिटलमध्ये खुर्चीवर न बसता फिरून काम करायला सांगितले. बाई आणखीनच संतापली.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपेसारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता.
प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.